त्यामुळे रिपब्लिकन पक्षाला एक दहा बारा जागा मिळाव्यात अशी आमची मागणी आहे. महायुतीच्या नेत्यांना आमची एवढीच विनंती आहे की रिपब्लिकन पक्षाला सन्मान मिळणं अत्यंत आवश्यक आहे. स्थानिक कार्यकर्त्यांची माझ्याकडे सातत्यानं तक्रार आहे की शासन आपल्या दारी जे कार्यक्रम झाले त्याला आमच्या पक्षाच्या लोकांना बोलवलं जात नाही. आता माझी लाडकी बहीण हा कार्यक्रम असतो, त्याला आमच्या कार्यकर्त्यांना बोलवलं जात नाही. तर त्यानंतर सत्तेचा कुठलाही सहभाग दिला जात नाही आहे. राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये एक तरी मंत्री आमचा आरपीआय असायला हवा होता, तो मंत्री आमचा घेण्यात आला नाही. माननीय devendra fadanvis यांनी विस्ताराच्या वेळेला आपला मंत्री घेऊ असं सांगितलं, पण दोन सव्वा दोन अडीच वर्ष उलट झाली तरी अजून त्या ठिकाणी विस्तार झाला नाही. त्यामुळे रिपब्लिकन पक्षाचा असा अपमान होणं योग्य नाही आहे. रिपब्लिकन जनता ही आणि आहे जे जनगणना आहे, तर आता शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबची जनगणना होते, पण जनगणना जी अकरा जी आहे ती एकवीस मध्ये व्हायला हवी होती, पण कोविडमुळं ते थोडंसं विषय थोडं लांबलेला आहे. जात निहाय जनगणना जी आहे जनगणना झाली पाहिजे. आणि माझ्या पक्षाची भूमिका अशी आहे की फक्त ओबीसी जनगणना न होता, आता एस सी एस टीची जनगणना होते, पण ओबीसीची आणि जनरल कॅटेगरीची जनगणना झाली तर प्रत्येक जातीचं नक्की किती पर्सेंटेज आहे हे आपल्याला नक्की बघायला मिळेल. आणि उद्या जर अशी वेळ आली की प्रत्येक जातीला त्यांच्या पर्सेंटेज प्रमाणे आरक्षण द्यावं, तर आमची मागणी एवढीच राहणार आहे की जाती व्यवस्था तर संपवून टाका आणि आम्ही त्यासाठी तर तयार आहोत. सगळ्या जातींना आमचं आम्हाला द्या, तुमचं तुम्ही घ्या, तुमच्यामध्ये वाटेकरी होण्याची इच्छा आमची नाही आहे. आम्हाला आमच्या पॉप्युलेशन प्रमाणे आरक्षण मिळतंय, त्यामुळे इतरांनाही मिळावं हीच आमची भूमिका आहे. मराठा आरक्षण जे आहे ते <clears throat> Maratha आरक्षण जरांगे पाटील मागणी करतायत, त्यांच्या मराठा आरक्षणाच्या मागणीला आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे. आणि फक्त संविधानाचं जे पुस्तक हातामध्ये घेऊन हे संविधान बदलणार आहे अशा पद्धतीचे अफवा पसरवून देशामध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करणं हे योग्य नाही. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये हे जर घडलं की संविधान बदललं जाणार आहे, नरेंद्र मोदींचं सरकार आलं की संविधान बदललं जाणार आहे, संवि आरक्षण जाणार आहे, देशाची लोकशाही धोक्यात आलेली आहे, अशा पद्धतीची अफवा पसरवून विरोधकांनी मतदान घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी ठीक आहे, त्यांना मतदान मिळालेलं आहे, त्यांच्या जागा वाढलेल्या आहेत, त्याबद्दल त्यांना शुभेच्छा आहेत आमच्या. पण आम्ही सुद्धा क्लिअर मेजॉरिटी मिळवलेली आहे. अनेक राज्यामध्ये सगळ्या जागा एनडीएच्या निवडून आलेल्या आहेत.
महाराष्ट्रामध्ये मात्र आम्हाला सतरा जागेच्या वर जाता आलं नाही. आम्हाला चाळीस पर्यंत जागा मिळतील अशी अपेक्षा होती, पण आमच्या जागा जवळजवळ तेवीस जागा आमच्या कमी झाल्या आणि विरोधकांच्या जागा थोड्याशा वाढलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहे.